इंदिरा आय व्ही एफ हॉस्पिटल लिमिटेडने एक्केचाळीस सिटी हब दुसरा मजला श्री स्वामी समर्थ नगर गाडीतळ हडपसर पुणे येथे आपल्या नवीन फर्टिलिटी क्लिनिकचे उद्घाटन अतिरिक्त महापालिका आयुक्त श्रीमती पवनीत कौर यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी नगरसेवक योगेश मुळीक इंदिरा आयव्हीएफचे झोनल बिझनेस डायरेक्टर डॉक्टर अमोल लुंकड डॉक्टर इशिता लुंकड हडपसर सेंटर हेड डॉक्टर ईशा कपूर सह अन्य मान्यवरही उपस्थित होते या नव्या केंद्राच्या सुरुवातीमुळे पुणे आणि परिसरातील नागरिकांना अधिक सुव्यवस्थित सुरक्षित आणि सुलभ प्रजनन उपचार सुविधा उपलब्ध होणार आहेत फर्टिलिटी आणि असिस्टेंट रिप्रोडक्टिव्ह सर्व्हिसेसच्या सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज हे केंद्र रुग्णांना स्टँडर्ड क्लिनिकल प्रोटोकॉल पेशंट सेफ्टी सिस्टीम आणि तंत्रज्ञानाधारित उपचार पद्धतींच्या माध्यमातून पारदर्शक सुरक्षित आणि स्थिर उपचार सेवा उपलब्ध करून देईल पुण्यामध्ये किंवा भारतामध्ये आता जे लाईफस्टाईल चेंज होत आहे त्याच्यामुळे इन्फर्टिलिटी वाढत आहे बरेच स्टडीज सांगितलं आहे की इन्फर्टिलिटी वाढत आहे आणि म्हणून या ठिकाणी आय व्ही एफ सेंटर्स होणे खूप गरजेचे आहे आणि मला असं सांगण्यात आलं की आय व्ही एफची दोनशे एकवी शाखा आहे पूर्ण भारतामध्ये इंदिरा आय व्ही एफची आणि ते चांगलं काम करत आहे सर्व पालकांना ते खुशी देत आहे जे आ ते नॅचरल पद्धतीने करू शकत नाही म्हणून खूप गरजेचं आहे हे आणि त्यांना खूप खूप अभिनंदन की हळपसर भागामध्ये त्यांनी नवीन शाखा उघडली दिवसेंदिवस नितानता वाढते आणि त्याच्यासाठी अनेक कारणं आहेत राईट फ्रॉम आपले लाईफस्टाईल झालं वाढतं वजन झालं किंवा जंक फूडचं प्रमाण झालं पोल्युशन झालं आणि त्या त्याच्यासाठी प्रॉपर सायंटिफिक ट्रीटमेंट घेणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळं प्रत्येक निसंतन दाम्पत्यांपर्यंत सायंटिफिक इन्फॉर्मेशन जावं आणि त्यांना ती सुविधा उपलब्ध असावी की प्रत्येक आणि संतांना ते आपलं कारण समजून घ्या घ्यायला हवं आणि कारणाप्रमाणे निवारणाची सुविधा पण त्यांना त्यांच्यापर्यंत पोचायला हवी म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये इंद्राय यू एफने वेगवेगळ्या ठिकाणी आपले सेंटर्स सुरू केले आणि ॲक्सेसिबिलिटी म्हणजे ट्रीटमेंट्स लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या शाखा आम्ही उघडत गेलो आज लोकन ही पुण्या जिल्ह्यातली सहावी शाखा आहे आणि मा म्हणजे पूर्ण भारत आणि नेपाळ आणि बांगलादेश मिळून आपले दोनशे प्लेक्स दोनशेपेक्षा जास्त सेंटर आता कार्यरत आहेत तर उद्देश हेच आहे की लोकांना लोकांपर्यंत ही सायंटिफिक ट्रीटमेंट पोचली पाहिजे लोकांना त्याची माहिती पण मिळायला हवी आणि ती ट्रीटमेंट त्यांच्या आवकात पण असायला हवी आणि योग्य सायंटिफिक ट्रीटमेंट घेऊन निसंतन दाम्पत्यांना प्राप्ती करण्यासाठी तसंच हे सेंटर जे हडपसरचं आहे हे या भागात कारण की आता पुणे श शहराचं विकास असं झाला आहे आणि ट्रॅफिक असं आहे की लोकं पोचू शकत नाही एकच सेंटर जर असेल तर त्यामुळं हडपसरचं सेंटर इथल्या लोकल पब्लिकसाठी ते गरजेचं होतं म्हणून या जागे आपण हे सेंटर सुरू केलं आहे जिथे आपल्या आयुआय झालं निसांतान दाम्पत्यांचं कारण समजून घेण्यासाठी सगळं इव्हॅल्युएशन झालं सोनोग्राफी झाल्या त्यांचं सिमेंट ॲनालिसिस किंवा सिमेंट फ्रीजिंग आणि आय यू सारख्या सुविधा इथं उपलब्ध आहेत आणि आपलं सेंट मेन सेंटर इथं विमाननगरमध्ये आहेत जिथे अजून ॲडव्हान्स्ड आय वी एफच्या सगळ्या ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत तर जास्त दाम्पत्यांना याचा फायदा घेता येईल या उद्देशाने या सेंटरचा आपण स्थापना केलेली आहे सावजा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण इथे उद्घाटन प्रसंगी आलेलो आहोत निश्चितच एक आनंदाची बाब आहे की पुणे शहरामध्ये एक नागरिकांना जे स्वप्न असतं मुलभाव ववं तर ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज या अमोलजी लोंकड जी लोंकर आणि त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून इथे पूर्ण होते आणि आज पाहतो की पुण्यामध्ये हे सहावं आहे आणि तसंच भारतामध्ये देखील यांच्या माध्यमातून अनेक शाखा येथे केलेल्या आहेत मग या सर्वांचा लाभ आज या गुन्हे परिसर असेल किंवा आजूबाजूच्या परिसर असेल ह्या नागरिकांना होतो आणि अशाच प्रकारच्या कार्य पुढच्या काळात घडो अशा मी शुभेच्छा सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो धन्यवाद सर ईशा कपूर हूं। आ, मैं मे इंदिरा आय वी एफ हडपसर सेंटर की सेंटर हेड हु हमारा जो हडपसर में सेंटर है वो फोर्टी वन सिटी हब मे सेकंड फ्लोर पर है और गाडी तल के सामने है आ, अब हमारा जो ये ओपीडी सेंटर है यहाँ पर हम डिटेल कंसल्टेशन देते हैं आपके लिए आपकी सारी तपास करते हैं इसका पता लगाते हैं इसी सेंटर में अल्ट्रासोनोग्राफी करते हैं एडवांस्ड ब्लड टेस्ट करते हैं सीमन का टेस्ट करते हैं और ये सारे टेस्ट करके हम पता लगाते हैं कि प्रेग्नेंट ना होने का क्या, क्या कारण है उसके लिए फिर हम एक ट्रीटमेंट प्लान बनाते हैं उस ट्रीटमेंट प्लान को हम एग्जीक्यूट भी करते हैं यहाँ पर हमारे पास इंजेक्शन रूम भी है हम इंजेक्शन देते हैं बेसिकली बोला जाए तो हम आई आई

हमें ट्रीटमेंट भी हमारा सक्सेसफुल रहा और डॉक्टर्स भी हमेशा पॉजिटिव ही बोलते रहे कि हो जाएगा हो जाएगा और एंड में अच्छे से हुआ भी और बहुत ही कॉपरेटिव है और पूरी टीम ऐसा नहीं सिर्फ एक डॉक्टर सब अपना वर्क बहुत अच्छे से करते हैं इसका जो पार्ट है जो स्कैनिंग टीम है जो टेस्टिंग टीम है हर कोई अपना काम बहुत अच्छे से करता है एंड दे ट्रीट लाइक कि आप उनके लिए अच्छे पेशेंट तुम तो सबसे अच्छी बात यह है और मैं बोलना चाहूंगा जो लेवल वन सेंटर का कॉन्सेप्ट उन्होंने शुरू किया है बहुत अच्छा शुरू किया है बिकॉज उससे काफ़ी हेल्प होता है जैसे हम लोग जब हदफ से रहते थे हम यहाँ से विमान नगर ट्रैवल करते हुए जाते थे बीच में बहुत ट्रैफिक होता था प्रॉब्लम होता था आई थिंक अब जब यहाँ पे शुरू हो गया सेंटर तो काफी ऐसे लोग जो यहाँ से विमान नगर ट्रैवल करते हैं उनके लिए अच्छा है एटी ऑफ द टाइम जैसे डॉक्टर भी बोल रहे थे कि एटी ऑफ द उनका ट्रीटमेंट यहीं पर हो जाएगा आई थिंक इन दैट सेंस इट इज़ बहुत ही अच्छा है कि अगर यहाँ पर सेंटर उन्होंने ओपन किया है तो